कुंडवा पाय पडता. वा आ. लिख दिया तेरा नाम वा चांदनी.
有人，
आठ सातीत लेट करताय सगळे का. हा इकडे आहे.
यांची फक्त पावरी आली पाहिजे जरासं, यांची पावरी आली पाहिजे.
नाही, इकडे ऐक माझा. आधी मी बोलून ना दुंदऱ्याचे अहो, आमचा दोघांचाच घ्या तुम्ही इकडे वा.
दिसली ना पाहिजे.
इकडे ऐक माझा दुंदऱ्याचे बोल.
दुंदुऱ्याचे farm house पोरी आयलँड गो.
पोरी नको बोलू.
1, 2, 3 स्टार्ट.
कुंडवा.
काय कुंडवालचे कुंडवालचे.
अरे दुंदऱ्याचे farm house व पोरी आयल्यान ग.
1, 2, 3 स्टार्ट.
दुंदऱ्याचे farm house व पोरी आयल्यान ग. आणि इकडे तंदुरी तरी भुजीत लावलेली आहे आणि इकडं तंदुरी भाजण्यासाठी ओव्हन आणलेला आहे. फुल खर्च केलेला आहे.
घागर हाय र लाईटीचे बाई ब्रँड घालवला फुकाट र.
जमते का नाही? लाईटी मी वाटोला लावलेला आहे. उगर मीठ होत आहे. आल्यापासून उगर मीठ होते लाईट डिम आहे ना, त्याची मुलं ब्रँड भुताला टाइम लागतंय.
20 minutes later.
आणि आपले आता भाऊ गाण्याला सुरुवात करीत आहेत. पहिले आपले हे होते, आपला आवाज सुधरवा होते पहिला. हा हा.
Control.
मैं शायर तो नहीं मगर हसी, जब से तुझको मैंने देखा शायरी आ गई.
वा वा वा. हा हा हा
मैंने देखा, मैंने देखा, मैंने देखा जब से तुझको मुझको शायरी आ गई.
हा हा बोल हा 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 लाडले लाडले.
आंख है बड़ी बड़ी और तुम
मुस्कुराने की बात करते हो. हा अकिला आली आठवण वाटत.
मुस्कुराने की बात
करते हो.
जिंदगी खफा खफा और तुम दिल लगाने की बात
करते हो. हे गाणे ऐकण्यासाठी आमची मायरा भोईर पण आलेले आहे, यांचं आगमन झालेलं आहे.
प्यार बिना चैन कहाँ रे, सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला
और प्यार करने.
दिल बहलता है मेरा आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से,
हा हो हा आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से. आणि आता थोडा पार्टीचा टाइम झालेला आहे आणि सर्वजण बसलेले आहेत. आपला शेकू बोटा ताटाला लागलेला आहे बाबूशेठ आणि आमचा आकी सेठ आणि नितेश पाटीलनी खूप त्रास घेतलेला आहे आणि आम्हाला हे लॉलीपॉप त्यांनी धुजून दिलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद. आपकी बार मोदी सरकार.
अरे भोमचे स्टॉपर, अरे भोमचे स्टॉपर
मनीषा उभी हाय
आणि चंद्रकांत तिथून लाईन
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आणि शेलगरचे
स्टँड मनीषा उभी हाय.
अला.
आणि भाऊ भाऊ बोलत पावडर लावतात. आखरी आली, आखरी आली का काय? ए कांदा ना, कांदा ना.
यार बिना चैन कहाँ रे, हो गई इंतजार की, आए ना कुछ खबर मेरे यार की.
ला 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 ला.
हमें हमें है यकीन बेवफा वो नहीं, फिर वजह क्या हुई इंतजार की.
आए ना कुछ खबर मेरे यार की.
इंतहा हो गई इंतजार की.
आमचा नितेश हसला गालांचे गाला, जसा त्याला भेटला 1 लाखाचा चेक. आले आले.
अरे बाबा आली रे आली.
आले आले आले. आणि आता आपला संगीत खुर्ची होणार आहे आणि चिखल त्याला काहीच नाही भेटत. पाटी थोडी कडकी चाललेली आहे, कडकी चालू आहे. हा जिकडले पिट्टोला. हा आता होणार आहे संगीत खुर्ची. जिकल त्याला 500 रुपये Pranit Bhoir यांच्याकडून. खेळल तो घेणार, खेळल तो घेणार. 500 रुपये, एक नंबर, 500 रुपया.
आणि पहिलीच मेंबर आहे आमची मनीषा ताई, त्या आल्यात पाय पडतात.
आणि नमस्कार करते का? हा? आता बायचान्स तू कशी बिशी करून तुझा नंबर आला तर तुला 500 रुपये भेटलं, तर त्याचा काय करशील तू?
काय करू?
हा.
साडी आणीन त्याची.
अशा का?
तुझ्या नावाची.
असं आहे का? इकडं बायचान्स आली कशी इशी करून तुला 500 रुपये भेटलं, ते 500 रुपयाचा काय करशील?
ड्रेस आणीन पोरीला.
असं आहे का? तू चिनू शेठ?
कावाला नाही, कावाला नाही.
का डिमांडला नाही रे, 500 रुपये जास्त खर्च झाले व.
तुझा नंबर दे.
हा, आपला 500 रुपये आहे बाय, 101 501 पण नाही भेटतात. हा. तू इकडं काय आणशील? बायचान्स आला नंबर तर काय आणशील? काहीच नाही आणणार. बटाण टाकशील? बटाण. हा, मग काय सिक्रेट आहे का? बायला इसरो. बायचान्स तू कशी आली, नंबर आला, 500 रुपये जिंकलं, तर काय त्याचा आणशील?
माझ्या बारके भावासलाच गिफ्ट देईन मी.
हा.
500 रुपये लगेच.
बघ बघ, याला बोलता रिटर्न गिफ्ट. हा, 500 रुपये. देवा, नंबर येऊ दे, नंबर येऊ दे, नंबर येऊ दे.
लाडका भाऊच आहे ना.
हा?
बारका.
देवा, आपल्या बायचाच नंबर येऊ दे, 500 वाजतील. आणि आता संगीत खुर्ची बघण्यासाठी इथे प्रेक्षक जमलेले आहेत. आपले धीरू शेठ आणि जतीन भोईर आणि इकडे आदित्य भगत आणि साई म्हात्रे खूप लांबून आलेले आहेत प्रेक्षक. आणि आपले आता गायक पण उतरलेले आहेत आखाड्या. वा बुवा वा. हा. हा. एक झलक झलक हा. एक झलक आता तुम्हाला दाखवतो.
छुपाना भी नहीं आता, जताना भी नहीं आता, हमें तुमसे मोहब्बत है, बताना भी नहीं आता.
हा. वा बुवा वा. वा बुवा. आणि आता आपले 500 रुपये वसूल झालेले आहेत आणि तुम्ही पण आता आपल्या भावाचा आवाज ऐकला असेल. तर आता संगीत खुर्चीला आता आम्ही चालू करतो 2 सेकंदात. चला आता चालू करूया. आणि आता तुम्ही थोडा असं पलटी मारा, म्हणजे यांची तोंड दिसणार नाही.
संगीत खुर्ची का खेल इधर खेलने जा रहा है और जीतने वाले को 500 का इनाम यूट्यूबर Pranit Bhoir के नाम से देने वाले हैं Pranit Bhoir. 500 रुपए का इनाम जीतने वाले को, जो पहला पहला कंटेस्टेंट जो 500 जीतने वाला है उसको 500 रुपये मिलेगा Pranit Bhoir के नाम से.
तालियां!
जोरदार तालियां हो जाने दो.
गड़गड़ाहट से उनका स्वागत किया जा रहा है. प्रणीत भोईर के नाम से ये प्रतियोगिता खेली जा रही है संगीत खुर्ची की. जीतने वाले को 500 रुपए का इनाम मिलने वाला है. तालियां का गड़गड़ाहट कीजिए.
बस. टाळ्या.
के काजल से मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, चांदनी चांदनी रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, चांदनी.
वा आ. दिया तेरा नाम. वाह वाह चांदनी. ए फिरली ए इमा रिटर्न रिटर्न फिरली. बाद बाद रिटर्न नाही फिरायचा. उषाबाई बाद, रिटर्न नाही फिरायचा.
What is this? कोण बाद झालेला आहे?
उषाबाई बाद झालेले आहे. खुर्ची कमी करा.
उषा भगत, उमन बाय रेडगार हे बाद झालेले आहे. पहिल्या फेरीमध्ये बाद झालेले आहे उषा भगत रेडघर.
त्यांना नारळ आणि शाल दिली जाईल.
हा, नारळ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार केला जाईल प्रतियोगिता संपल्यानंतर. या शिंद्या सांगा, बिवाला बसला या नंतर वालाच्या शिंगा शिंद्या सांगा, दारू पिवाला बसला या नंतर.
स्टार्ट. रिटर्न नाही फिरायचा, रिटर्न फिरायचा नाही. आणि आमची ताई मोठी ताई बाद झालेली आहे. मी नवस केलता तो फुकाट गेलेला आहे.
आशा पाटील मॅडम बाद झालेले आहे. उमन बाय धुतो
आणि माझा नवस फुकाट गेलेला आहे. आणि आता फक्त चौघी जणी राहिलेल्या आहेत, आकांक्षा म्हात्रे, स्वाती पाटील आणि ही कोण आहे निषाद म्हात्रे आणि ती कोण आहे माणसा. चौघी जणी राहिलेल्या आहेत. आता बघूया कोण जिंकतोय.
यार बिना चैन कहाँ
आणि प्रेक्षक बघू शकता फुल सिरियस मध्ये बघत आहेत.
चैन कहाँ रे, सोना नहीं चांदी नहीं
आणि आता आपले गायक चेंज झालेले आहेत, तेलकाचे भाऊ झालेले आहेत.
प्यार करी यार बिना चैन कहाँ रे. स्टॉप.
आणि आता आमची माणसा बाद झालेले आहे, 500 रुपये गेलेले आहेत. आणि आता फक्त
उमन बाय होम यांनी बाद झालेले आहे. आणि आता तीन उमेदवार इथे शेवटचे स्वाती पाटील, उषा म्हात्रे आणि आकांक्षा म्हात्रे याच्यामध्ये आता लढत होणार आहे.
खुर्च्या 2 राहिलेल्या आहेत आणि माणसा 3 राहिलेले आहेत.
फायनली साठी 500 रुपयाचं पारितोषिक भेटणार आहे युट्यूबर पाटील भोईर यांच्याकडून रोख पारितोषिक. टाळ्याचं जोरदार टाळ्या.
टाळ्या!
टाळ्या टाळ्या वाजवा, जास्त वाजवा. 500 रुपये देते माझा. कोणाला माणसा नाच नाला.
आवली कोण
500 रुपये, 500 रुपये गेले हातांशी. तर माणसं आमचे टेन्शन आलेलं आहे माणसाला, त्या टेन्शन मध्ये आता नाचतोय.
आई तुझा देऊळ कोणी बांधिला बांधिला चल पांडया पांडवानी ग
हा, आणि स्वाती पाटील यांचा यो झालेला आहे,
आई तुझा
गायक हँग झालेला आहे.
अरे डोंगरी शब्द केलं
तुम्ही चाला. हा
मला दूर करा दिलं सासू माझी तिखट मिरची संसार करू मी कैसा.
हा हा केली आसू.
अरे सासूची केली आसू कोलब्या जोलाया ग. स्टॉप.
आणि शिनू म्हात्रे यांचा बरखा झालेला आहे आणि हार नारोल देऊन यांचा सत्कार केला जाईल नंतर.
आकांक्षा म्हात्रे बाद झालेली आहे. आणि जो फायनल मारेल त्याला प्रणित भोईर यांच्याकडून 500 रुपयाचा पारितोषिक मिळेल. जोरदार स्वागत कीजिए.
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या. आणि खूप आता हे झालेले आहेत, उत्सुक आहेत प्रेक्षक, कारण आपली खुर्ची राहिलेली एक आणि माणसं राहिलेले दोन. स्टार्ट स्टार्ट.
क्या खूब लगती, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
लगती हो. अ स्टॉप बोला ना, का थांबाचा? हा
फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है.
लागता. माणसाने तोंड बघ चट केलाय.
जीवन का हर सपना अब सच्चा लगता है. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
वा वा.
स्टॉप.
आणि फायनल मारलेले आहे निशा म्हात्रे.
और भाई और बहनों, निशा मात्र फर्स्ट प्राइज आ गए.
निशा म्हात्रे यांनी पहिला क्रमांक मिळवलेला आहे.
दशरथ पाटील.
तालियां तालियां से जोरदार स्वागत कीजिए. और इसको प्रणीत भोईर के नाम से 50
अरे कहना क्या चाहते हो?
50 500 रुपए का इनाम मिलने वाला है. ताली का जोरदार स्वागत कीजिए.
टाळ्या, टाळ्या.
500 रुपये मिळणार. पुढे जायचं नाही, पाणी बिणी बघायचं नाही.
हा, वाहून गेला तरी चालाल.
हा, पाणी कधी कधी बरा 500 रुपये घेऊन जायचं आहे. पब्लिक साठासाठ झालेलं आहे, पाणी आलेलं आहे, पण बक्षीस मिळणार. निशा म्हात्रे,
निशा म्हात्रे
बागाबाग झालेले आहे.
निशा म्हात्रे याने संगीत खुर्चीमध्ये प्रथम पारितोषिक मिळालं आहे. तरी
हरलेला आहे मात्र टाळ्या वाजवण्यासाठी यावे.
आणि युट्यूबर प्रणीत भोईर यांच्याकडून,
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
युट्यूबर प्रणीत भोईर यांच्याकडून
अजून खेळ होतील.
आणि आता या संगीत खुर्चीमध्ये प्रथम आलेल्या निशा म्हात्रे शेलकर यांना प्रणित भोईर यांच्याकडून, युट्यूबर प्रणित भोईर यांच्याकडून 500 रुपये रोख पारितोषिक त्यांना दिलेले आहे. ओरिजिनल त्यांना दिलेले आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी सादर टाळ्यांचा सडसडाट कीजिए. जोरदार ताली का स्वागत कीजिए. और अजून खेळ होणार. हा, आता बापांसाठी खेळ होणार आहे. आणि जेंट्स, ओनली जेंट्स, ओनली बापोया.
ना मिलेगी दोबारा. जी लो जिंदगी.
有人。
क्यों हो तुम शर्माई हुई सी,
哎呦我的妈！
क्यों हो तुम शर्माई हुई सी, लगती हो कुछ घबराई हुई सी, ढलका हुआ सा आंचल क्यों है, ये मेरे दिल में हलचल क्यों है? मेरे सवालों का जवाब दो, दो ना. दो कपल बेहतरीन डांस कर रहे हैं, जबरदस्त. यूट्यूबर प्रणीत भोईर. Slow motion. तो पहचान सी उलझन.